पडेल्या कडेचा थांबला तर आडेल्या कडेचा हल्ला सुटला. गाडी क्रमांक 28 सुटला. आडेल्या कडेच्याला आडेला घेऊन बाहेर गेला. दोघं बाद झाली. तिकडे पड्याला चौघात लढत चालू आहे. 4 नंबरवरती वडकीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 28चा निकाल. 28चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराज केसरी भावऱ्या फॅन्स क्लब लोणंद संदीप उर्फ पिंटूशेठ मोडक वडकी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
धरा की हो.
बॅरिकेड मॉडेल वडा माग.
बरं बरं ठीक आहे दादा. 27 मध्ये जो निकाल दिलेला आहे आपण 8 नंबर तासाला, ती 9 नंबर तासावली गाडी असं.